दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उपनगर police स्टेशन आणि गोरक्षकांच्या संयुक्त कारवाईला मोठे यश मिळाले आहे. कत्तलीसाठी नेण्यात येत असलेल्या दोन गोवंश आणि एका वासरूला जीवदान मिळाले आहे. आरोपी नाजीर शेख, राहणार कुराण रोड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी पिंपळद, Nashik येथून गाय खरेदी करून गाडी क्रमांक एम एच सतरा सी व्ही सत्तेचाळीस तेहतीस महेंद्र कंपनीच्या गाडीत नेण्याचा प्रयत्न केला. ही कारवाई उपनगर police स्टेशनच्या हद्दीत बालाजी स्वीट समोर वडनेर येथे गोरक्षकांच्या मदतीने करण्यात आली. उपनगर police स्टेशनचे police अंमलदार अनिल भागवत शिंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर प्रकरणाचा तपास उपनगर police स्टेशनचे संदीप पवार करत आहेत. ही कारवाई गोरक्षक सिद्धेश पाटील, कृष्णा मुंडे, अनिकेत पाटील, गौरव कैलकर, हर्षल बोडके आणि ऋषी खर्डे यांच्या मदतीने यशस्वी झाली. संपूर्ण घटनाक्रम सावधगिरी आणि तत्परतेने रेकॉर्ड करण्यात आला असून police आणि गोरक्षकांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे पाळीव प्राण्यांचे जीवन वाचले आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.